संतोष या. दत्तभाऊ या.
पुढं वाचा.
आहे ना.
सगळे सिद्धेवाडी पण असेल ना?
हो, सिद्धेवाडी पण आहे ना, आहे ना, विकास आहे.
काही बोलायचे काही शुभेच्छा?
नाही काय शुभेच्छा आहेतच, त्या दिवशीच शुभेच्छा दिल्यात पूर्ण.
काय विषय आपला?
अं, सांगा सांगतो मी.
हा, मगाचा मगाच चालू विषय, मगाचा विषय.
मगाशी ते कॉन्ट्रॅक्टर ते सरपंच आहेत.
अच्छा, आपल्यावर झालं का ते?
हो, यांच्या
काय झाला होता विषय?
अ, रस्त्याची चौकशी चाललेली. मग काम चालू होतं. मी गेले होते पाहणी करायला. पाहणी करून मी सांगितलं त्यांना की तुमचं रस्त्याच्या याच्यामध्ये ब बऱ्याचशा चुका आहेत, तर त्या तुम्ही दुरुस्त करा. मी त्यांना वेळोवेळी सूचना पण दिल्या. त्यांनी एक पण सूचनेचं पालन न करता मी पुन्हा गेले त्या तपासणी म्हणजे अ, पाहायला की यांनी पाणी मारलंय का, रोलर फिरवलंय का, तर त्याच्यामध्ये काहीच ज- त्यांनी केलं नव्हतं. मग मी काय केलं, अ, पहिल्यांदा मी दोन किंवा तीन व्यक्ती घेऊन जायचे, पण नंतर मग म्हटलं अ, मी दोन तीन जणांनी जाऊन काहीच होत नाही. मग मी ग्रामस्थ घेऊन गेले, फोन केला ठेकेदाराला, तर त्यांना सांगितलं की हे बघा, मी अगोदर पण तुम्हाला सांगितलेलं, पाणी मारा, ते लोलर फिरवा, ते जसं आहे तसंच आहे. आणि त्या हाताने ग्रामस्थ उकरून पाहत होते, त्या हाताने रस्ता आपोआप निघत होता. म्हटलं असं काम मग बरोबर नाही ना. आणि त्यांचे दोन थर ऑलरेडी पूर्ण झालेले. म्हटलं एवढे थर होऊन जर त्या हाताने उकरत असेल तर रस्ता कसा होईल पुढे. म्हटलं मग आ- एक काम करा, तुम्ही पाणी नसेल मारत तर गा काम थांबवा आणि पाणी मारल्यानंतर लोलर फिरवून ते अं, दाबून जाईल ना, आणि मग नंतर पुढचं काम करा.
दाबून घ्या.
मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही जर पाणी मारत नसाल तर मी काम थांबवते. ते मला बोलले की तुम्ही काम थांबवताय, मी तुमच्यावर गुन्हा दाखल करू का, असे बोलले. म्हटलं गुन्हा दाखल करू का म्हणजे हे काम माझ्या मी माझ्या इथे चालू आहे, तर तुम्ही त्याच्यावर.
तुम्ही काय मंत्री लागून गेले का?
हो, त्या आरेरावीच्या भाषेत बरेच बोलले.
ते काय बोलले ना ते बोला, म्हणजे ते काय बोलले.
ते मला म्हटले की तुम्ही मंत्री लागून गेले का, तर तुम्हाला कुणी सम तुमच्या हद्दीत काम आहे का, तुमच्या ग्रामपंचायतचं काही रोलच नाही आहे, मग तुम्ही का हे करताय. म्हटलं ग्रामपंचायतच्या हद्दीत नसले तरी आमच्या रहदारी आ- तिथे चालूच आहे आणि हा रस्ता चाळीस वर्षातून येतोय, त्याच्यामुळं आम्ही तेथे लक्ष टाकतोय की आम्हाला ए- अ, हा रस्ता अ, ते जुन्नरच्या जरा ल शॉर्टकट येतोय, त्याच्यामुळं आम्ही तिथे अ, ग्रामस्थ जास्त हे करतात. पहिल्यांदा हा रस्ता येतोय चाळीस वर्षातून, जेव्हा धरण झालं तेव्हाच तो रस्ता होत होत झालेला आणि त्याच्यावर आता निधी टाकलाय म्हटल्यावर आम्ही लक्ष देणारच. तर ते मला अ, बरेच बोलले, त्याच्यामुळं मग मी पुढे एक पाऊल टाकलं.
कोणी उद्या आम्ही महाराजांच्या पुतळ्यापाशी सर्व तालुक्यातल्या सरपंच संघटनेच्या वतीनं ठिय्या आंदोलन करणार आहेत.
हो.
जोपर्यंत तो माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही काही थांबणार नाही.
नाही, मी आज संबंधित जे अधिकारी आहेत त्या कामाशी निगडीत, त्यांना मी आता आदेश केले की तुम्ही एक समन्वय साधा की ज्या पद्धतीने एक तर ते सब कॉन्ट्रॅक्टर आहे, मूळ कॉन्ट्रॅक्टर नाही, काम त्यांनी दुसऱ्याच्या नावं घेतलेलं आहे, त्यांना बोलून घ्या.
हो,
जो मुख्य मूळ जो अधिकार जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यालासुद्धा आणि हा जो सब कॉन्ट्रॅक्टर ज्याची तक्रार झाली त्यालासुद्धा, त्या दोघांना त्या अधिकाऱ्यांनी बोलवायचं आहे आणि तुमच्या सर्व लोकांना बोलवायचं आहे आणि सरपंच ताईची त्यांनी माफी मागायची आहे, कारण लोकप्रतिनिधीशी असं बोलणं उचित नाही.
बरोबर आहे.
आणि ती माफी मागितल्यानंतर मग त्याच्यातून तुमचा न्यायनिवाडा झाला की मग कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात, जोपर्यंत ते काम चांगलं होत नाही तोपर्यंत त्याचं एका रुपयाचं बिल आता करायचं नाही. ही जबाबदारी माझी आहे. काम जर काम चांगलं करून घेतलंच पाहिजे आणि काम चांगलं करून घेणं ही आपली सर्वांची नैतिक जबाबदारी आहे.
बरोबर आहे सर.
मी आज सूचना मगाशी केलं माझ्या मिटिंगमध्ये, मी प्रशासनाची पहिलीच मिटिंग आज आयोजित केली, त्याच्यामध्ये ही तक्रार आली होती माझ्याकडे. ते मी व्हिडिओ का ऑडिओ काय ऐकले नाही, मला ते सगळं पाहायला वेळच मिळत नाही, परंतु माझ्या ते कानावर गोष्ट आली तर निश्चितपणे त्यांना बोलवून त्यांनी आपल्याशी समन्वय साधून मी त्या संबंधित अधिकाऱ्यांना पण निर्णय करायला सांगितलेला आहे. उद्यापर्यंत व्हायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा उपोषणाला बसत बसायची गरज लागणार नाही. त्याच्यामुळे समन्वय साधून आणि साहेब
नाही, आंदोलन करण्यापेक्षा अधिकारी तुम्ही एकत्र बसा, त्यांनी तुमची जाहीर माफी मागावी आणि विषय संपवा.
नाही नाही कसं असं हे आता आपल्या बाजून झालं, ज्यांनी हे वागलंय त्यांच्याच मनात हे खंत पाहिजे होतं की आपण जाऊन लगेच त्यांना भेटलं पाहिजे.
हो,
त्यांनी काय केलं, हां त्यांनी काय केलं, मीडियावर सांगितलं तर मी दिलगिरी व्यक्त करतो हे करतो, तसं नाही चालत.
त्यांना पण एवढी मस्ती नाही पाहिजे.
तुम्ही ज्या महिला लोकप्रतिनिधी आमच्या आदिवासी भागातल्या गरीब महिला आहेत तर त्या संस्कृती आणि संस्कार घेऊन आपलं काम करतात, स्वतःच्या रोजच्या उपजीवक करत असताना सार्वजनिक जीवनामध्ये त्यांनी त्यांचं योगदान मोठं आहे आमच्या महिलांचं. तर अशा पद्धतीने त्यांनी सुद्धा स्वतः जाऊन भेटलं पाहिजे. स्वतः भेटलं तर मार्ग निघतो ना,
त्यांनी क्लिअर कट माफी मागितली पाहिजे, ताई माझ्याकडनं चुकलं, मी तुमची माफी मागतो, काही कमीपणा नाही.
मागितली पाहिजे बस. नाही कमी पण नसतोच ना तो. शेवटी माणसं असतात, त्या चुका होत असतात, कधी ते चुकले उद्या अजून उद्या कोण चुकेल, पण ठीक आहे, उद्या परत आपण संधी देऊ, नाही झालं तर मग फक्त लोकशाहीचा मार्ग त्यावर
साहेब, त्यांचे दुसरी पण कामं झालेली आहेत ती चौकोनमधून, तर त्यांनी साईड पट्ट्या कॉन्क्रीट रस्त्याच्या अजूनही भरल्या नाही.
नाही.
हा, आणि ते म्हणतात का.
ते पण उद्याच्या बैठकीत तुम्ही जेव्हा बसा ना त्यांच्याबरोबर, त्याच्यामध्ये हे विषय घ्या आणि त्यांच्यावरती हमी घ्या. नाही झालं तर मग पुढचा लोक ॲक्शन मी करेल.
सर.
चालेल चालेल.
ऐक.
हा हा ते.
ते लवकर आळूचे.
भेटलं ना.
हं.
हो, त्यांच्या जागेवर.